हॅलो, नमस्कार. माझं नाव आहे पूनम आणि Marathi Kutumb in U K चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लीड्समधली library दाखवणार आहे, तर चला तर मग आमच्यासोबत. लीड्स लायब्ररीचे टायमिंग्स आहेत जनरली नाईन टू फाईव्ह आणि संडेला ही library बंद असते. या लायब्ररीमध्ये खूप अमेझिंग कलेक्शन आहे, अगदी मोठ्यांपासून ते छोट्यांपर्यंत. छोट्या मुलांसाठी इथे प्ले एरियासुद्धा आहे जिथे मुलं खेळू शकतात. त्यांच्यासाठी ड्रॉइंग पेपर्स ठेवलेले असतात, कलर्स ठेवलेले असतात, पझल्स ठेवलेले असतात. सो मुलं not just फक्त बुक्स वाचतील पण बाकीच्यासुद्धा ॲक्टिव्हिटीज ते इथे प्ले करू शकतात. लायब्ररीमध्ये सेल्फ चेकआउट फॅसिलिटीसुद्धा आहे. तर तुम्हाला बॉरो आयटम्स करायचे आहेत तर तुम्ही बॉरो आयटम्सवर क्लिक करा, तुमचं कार्ड स्कॅन करा. कार्ड स्कॅन झाल्यावरती ऑटोमॅटिकली तो तुमचं कार्ड डिटेक्ट करेल आणि तुमची जी बुक आहे ती तुम्ही शेल्फमध्ये ठेवून द्या. नाव कन्फर्म करा ओकेवर क्लिक करून, फिनिशवर क्लिक करा आणि जर तुम्हाला रिसीट हवी आहे तर येस विथ रिसीट, जर नको असेल तर येस विदाऊट रिसीट कन्फर्म करा. सेम वेनी तुम्ही बुक्स सेल्फ चेकआउटनी रिटर्नसुद्धा करू शकता. लायब्ररीमध्ये फ्री वायफाय आहे. You are allowed twenty books at a time. Photocopy फॅसिलिटीसुद्धा available आहे, जिथे ते ट्वेंटी पेन्स चार्ज करतात per copy, which comes to around twenty rupees per copy. अशी ही लीड्स library माझ्या मुलीची फेवरेट प्लेस आहे. होप तुम्हाला आजचा हा लीड्स लायब्ररीचा टूर व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So bye for now, till the time आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.